इयत्ता 12वी, विषय पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा, प्रकरण दुसरे, पर्यावरणीय प्रदूषण, सरावासाठी जर्नल कार्य. उत्तरे. 1. तुमच्या घरापासून ते तुमच्या भागात तो कचरा जिथे जातो तेथपर्यंतचा सुक्या कचऱ्याचा प्रवास लिहून काढा. उत्तर. घरात कचरा ओला आणि सुका वेगळा केला जातो. सुक्या कचऱ्यात पेपर, प्लास्टिक, काच, धातू यांचा समावेश होतो. हा सुका कचरा घरातून बाहेर कचरा संकलन गाडीने उचलला जातो. गाडी तो कचरा स्थानिक कचरा संकलन केंद्रात आणते. तेथून कचरा छाटणी केंद्रात नेला जातो. तेथे सुका कचरा प्रकारानुसार वेगळा केला जातो. प्लास्टिक, धातू, काच, कागद इत्यादी. नंतर हा सुका कचरा पुनर्चक्रीकरणासाठी कारखान्यात पाठवला जातो. तेथे कचऱ्याचे पुनर्निर्मिती करून नवीन वस्तू तयार केल्या जातात. 2. प्लास्टिक आणि ई कचरा यांच्या पुनर्चक्रीकरणाचे नियम लिहा. उत्तर. प्लास्टिक. सिंगल यूज प्लास्टिक वापर टाळणे. प्लास्टिक वेगळा करूनच टाकावा. स्थानिक स्वच्छता कर्मचारी किंवा रिसायकलिंग युनिटला द्यावा. प्लास्टिकवर कोड नंबर पाहूनच वर्गीकरण करावे. ई कचरा. खराब झालेले मोबाईल, कॉम्प्युटर, TV थेट कचऱ्यात टाकू नयेत. अधिकृत ई कचरा संकलन केंद्रात द्यावेत. कंपन्या टेक बॅक स्कीम राबवतात. जुने उपकरण परत द्यावे. काही ई कचरा रिसायकलिंग कंपन्या घरपोच संकलन करतात. 3. ध्वनी प्रदूषणाचे स्रोत आणि ते कमी करण्याचे उपाय. उत्तर. स्रोत: वाहने, हॉर्नचा अतिवापर, औद्योगिक यंत्रसामग्री, साऊंड सिस्टीम, स्पीकर्स, मिरवणुका, बांधकाम. उपाय: हॉर्नचा वापर मर्यादित ठेवणे, साऊंड सिस्टीमच्या आवाजाची मर्यादा पाळणे, उद्योग आणि वाहनांची नियमित देखभाल करणे, शाळा, हॉस्पिटल परिसरात नो हॉर्न झोन जाहीर करणे, झाडे लावून ध्वनी शोषण वाढवणे. 4. जागतिक तापमानवाढ म्हणजे काय? ती कमी करण्यासाठी तुम्ही काय करू शकता? उत्तर. जागतिक तापमानवाढ म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागाचे सरासरी तापमान वाढणे. हे हरितगृह वायूंच्या वाढत्या प्रमाणामुळे होते. यामुळे बर्फ वितळणे, समुद्राची पातळी वाढणे, हवामानातील टोकाचे बदल होतात. आपण काय करू शकतो? विजेचा आणि इंधनाचा काटकसरीने वापर करावा. सार्वजनिक वाहतूक आणि सायकल वापरावी. सौर ऊर्जा, वाऱ्याची ऊर्जा वापरावी. जास्तीत जास्त झाडे लावावीत. प्लास्टिकचा वापर कमी करून रिसायकलिंग वाढवावे. 5. भारतातील महानगरातील हवा प्रदूषणाचे स्रोत. उत्तर.
वाहनामधून निघणारा धूर. मोठ्या शहरात ट्रॅफिक जास्त असल्याने हे प्रमाण वाढते. उदाहरणार्थ दिल्ली, मुंबई. औद्योगिक क्षेत्रातील धूर आणि रसायने. रासायनिक कारखाने, ऊर्जा निर्मिती प्रकल्प, मोठ्या प्रमाणातील बांधकाम, धुळीचे कण हवेत मिसळतात. उदाहरणार्थ पुणे, बेंगळुरू. कचरा जाळणे. ओपन बर्निंगमुळे विषारी वायू तयार होतात. डिझेल जनरेटर व हीटर. हिवाळ्यात विशेषतः वाढलेला वापर. 6. हवामान बदलाचे परिणाम. उत्तर. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी किंवा दुष्काळ यासारखे टोकाचे हवामान बदल. हिमनद्या वितळल्यामुळे समुद्राची पातळी वाढते. किनारी भागात पूर येण्याचा धोका वाढतो. शेतीवर प्रतिकूल परिणाम. पिकाचे नुकसान. वन्यजीवांचे स्थलांतर किंवा प्रजातींचे नाश. मानवी आरोग्यावर परिणाम. उष्माघात, नवीन रोग वाढणे. 7. जीवाश्म इंधनाच्या वापराबाबतच्या समस्या स्पष्ट करा. उत्तर. कोळसा, पेट्रोल, डिझेल यासारखी इंधने जाळल्याने वायू प्रदूषण होते. कार्बन डायऑक्साईडसारख्या हरितगृह वायूंचे प्रमाण वाढते. जागतिक तापमान वाढ होते. मानवी आरोग्यावर धूर व सूक्ष्म कणामुळे हानिकारक परिणाम होतात. हे इंधन अपारंपरिक असून भविष्यात संपुष्टात येऊ शकते. उत्खननामुळे जंगलतोड व जमिनीचे नुकसान होते. 8. शेतीसाठी वापरली जाणारी खते व त्यांचे परिणाम स्पष्ट करा. उत्तर. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे मातीची सुपीकता कमी होते. जमिनीतील सूक्ष्मजीव मारले जातात. जैवविविधतेवर परिणाम होतो. खत पाण्यात मिसळून नद्यांमध्ये पोहोचल्यास जलप्रदूषण होते. पिकांमधून हे घटक माणसाच्या शरीरात जातात. आरोग्यावर वाईट परिणाम होतो. जमिनीचे क्षारीकरण होते. जमीन निकृष्ट होते. पर्याय म्हणून सेंद्रिय खते, कंपोस्ट व गांडूळ खत वापरावे.